नमस्कार. आजपासून आपण शास्त्रीय संगीत शिकण्यास सुरुवात करीत आहोत. सुरुवातीला अभ्यासक्रमानुसार आज मी तुम्हाला 5 अलंकारांची ओळख करून देणार आहे. तर आपण आज पहिला अलंकार बघूया. सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. हाच अलंकार आपण परत घेऊ. सा. प्रथमतः तानपुऱ्यामध्ये आपला स्वर मिक्स करायचा. आपला गळ्यातला स्वर आणि तानपुऱ्याचा स्वर हा एकसारखा लागला पाहिजे याची काळजी घ्यायची आणि मग अलंकाराला सुरुवात करायची. परत एकदा सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. हा झाला पहिला अलंकार. दुसरा सा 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 रे रे ग ग म म प प ध ध नि नि सा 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 नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा सा. परत एकदा सा सा रे रे ग ग म म प प ध ध नि नि सा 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 नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा सा. तिसरा अलंकार सा सा रे रे ग ग म म प प ध ध नि नि सा सा नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा. परत एकदा सा रे रे ग ग म म प प ध ध नि नि सा सा नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा. चौथा अलंकार. सा सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे ग रे सा. परत एकदा. सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे ग रे सा. आता पाचवा अलंकार. सा सा रे सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा नि सा रे सा सा नि सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे ग रे सा रे सा नि सा. परत एकदा. सा रे सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा नि सा रे सा सा नि सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे ग रे सा रे सा नि सा. तर अशा तऱ्हेने या पाच अलंकारांचा सराव तुम्ही नक्की कराल आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आला तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुढील व्हिडिओमध्ये या पुढचे अलंकार आपण शिकण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.